नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सामाजिक बांधिलकीतून साजरा झालेला वाढदिवस. टायगर ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष प्रशांत भाऊ काळे यांचा वाढदिवस बागलाण तालुक्यात सामाजिक उपक्रम राबवित उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हटलं की केक, फटाके, पार्टी याचीच आठवण येते. मात्र टायगर ग्रुपने यंदा नवा आदर्श घालून दिलाय. टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार वाढदिवस खर्चिक न करता तो समाज उपयोगी कार्यातून साजरा करावा, या संकल्पनेनुसार नाशिक जिल्हा प्रशांत भाऊ काळे यांनी आपला वाढदिवस समाजासाठी उपयुक्त ठरेल अशा उपक्रमातून साजरा केलाय. दिनांक 4 सप्टेंबर रोजी बागलाण तालुक्यातल्या चौगाव बर्डी येथे जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि फळांचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद पाहून सर्व सदस्यांना समाधान मिळाले. या उपक्रमात टायगर ग्रुपचे बागलाण तालुका अध्यक्ष मुन्नाभाऊ धाबळे, स्वप्नील भाऊ पांडे, चेतन भाऊ गोरे, बालाभाऊ जाधव, सोनूभाऊ पवार, अक्षयभाऊ सूर्यवंशी, धीरजभाऊ भामरे यांच्यासह इतर कार्यकर्ते, शाळेचे शिक्षक वृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यात नेहमीच आघाडीवर असणाऱ्या टायगर ग्रुपच्या ह्या उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत असून खरा वाढदिवस तोच जो समाजासाठी उपयुक्त ठरेल असा आदर्श या उपक्रमातून घालून देण्यात आला आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.